नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
एनडीएने रचला इतिहास! 75 वर्षांनी प्रथमच 17 मुली अधिकारी म्हणून सैन्यदलात दाखल.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA संस्थेनं गुरुवारी आगळावेगळा इतिहास रचलाय. संस्थेच्या स्थापनेपासून 75 वर्षात प्रथमच मुलींना सैन्यदलात अधिकारी होण्याची संधी देण्यात आली. त्या संधीचं सोनं करीत 3 वर्षाच्या खडतर प्रशिक्षणानंतर देशाच्या विविध प्रांतातून आलेल्या 17 मुलींना पदवी प्रदान करण्यात आली. आता त्या लष्कर, नौदल आणि हवाई दलात थेट अधिकारी पदावर नियुक्त होणार आहेत. आपल्या मुलींचं कौतुक पाहण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून त्यांचे आईवडील आले होते. NDAची स्थापना पुण्यातील खडकवासला भागात 8 जून 1949 रोजी सुमारे 75 वर्षापूर्वी झाली. कारण एकाच ठिकाणी लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे अधिकारी तयार करता यावेत हा उद्देश होता. मात्र या संस्थेचं 2021 पर्यंत मुलींना प्रवेश नव्हता, कारण तशी तरतूद नव्हती. मात्र सरकारनं 2022मध्ये मुलींना येथे प्रवेश दिला. त्या पहिल्या तुकडीत देशभरातून 17 मुलींची निवड झाली. त्याचं कौतुक करण्यासाठी त्या वर्षी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आल्या होत्या. त्या सर्व मुली 3 वर्षाचे खडतर परिश्रम पूर्ण करीत आज देशाच्या सैन्यदलात अधिकारी पदावर रुजू होण्यास सज्ज झाल्या. या पदवी प्रदान सोहळ्यासाठी दीनदयाल उपाध्याय गोरखपूर विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पूनम टंडन आल्या होत्या. त्या भौतिकशास्त्राच्या संशोधक आहेत. त्या म्हणाल्या, आज 300पेक्षा जास्त कॅन्डिडेट्सनी या ठिकाणी पदवी घेऊन सैन्यदलात प्रवेश केला आहे. मात्र जास्त कौतुक वाटते ते 17 मुलींचे, ज्यांनी अथक परिश्रम घेत सैन्यदलातील अधिकारी म्हणून रुजू होण्याचा मान मिळवला. या मुलींनी इतिहास रचला आहे, कारण NDA संस्थेतून अधिकारी म्हणून बाहेर पडणारी ही पहिलीच तुकडी आहे. त्यांनी देशातील लाखो मुलींच्या मनात नवी आशा, ऊर्जा आणि जिज्ञासा निर्माण केली. मी त्यांनी सॅल्यूट करते. गुरुवारी NDAचा 148वा पदवी प्रदान सोहळा पार पडला. यात सुमारे 339 कॅन्डिडेट्सना पदवी प्रदान करण्यात आली आहे. यात BA, BSc आणि BTech या पदवीचा समावेश आहे. यात प्रथमच 17 मुलींनी पदवी प्रदान करण्यात आली आहे. गुरुवारी 4 कॅन्डिडेट्सना रौप्य पदक देण्यात आलंय.
यात मुलींमधील पहिल्या रौप्य पदकाची मानकरी क्षितिदक्ष लकीकुमार, प्रिन्सकुमार कुशवाह, उदयसिंग नेगी यांना कुलगुरू डॉक्टर पूनम टंडन यांनी पदवीसह रौप्य पदक आणि ट्रॉफी प्रदान केली आहे.